मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रो, यापूर्वी आपण संरक्षण संघटनेचे तत्व या घटकाच्या अंतर्गत संरक्षण संघटनेचं उद्दिष्ट या तत्वाबद्दल माहिती अभ्यासली. त्यासोबतच काटकसर, त्यासोबतच लवचिकता आणि सहकार्य या तत्वांचा आपण अभ्यास केला. मित्रो, आज आपण बळाचा हिशेबी वापर किंवा काटकसर, ज्याला इंग्लिशमध्ये Economy असं म्हणतात, या तत्वाचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, आपल्याला माहितीच आहे की संरक्षणाचं अबाधितत्व हे संघटनेवरती अवलंबून असतं. संरक्षणाची संघटना हा उच्च व्यवस्थापनाचा, प्रशासनाचा पाया असतो. संघटनेच्या ठरवून दिलेल्या उद्दिष्टांशिवाय सैनिक हा युद्धामध्ये किंवा कुठल्याही संकट काळामध्ये त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही. कारण संरक्षण संघटना म्हणजे सैनिकांनी एकत्र येऊन विशिष्ट उद्देशाने काम करण्याची ती एक यंत्रणा आहे. संरक्षण हा जो शब्द आहे, या संरक्षण शब्दाचा अर्थ मुळात स्वतःचं रक्षण करणं आणि स्वतःच्या रक्षणासोबतच इतरांचं रक्षण, पर्यायाने देशाचं संरक्षण करणं, हा अर्थ संरक्षण या शब्दाचा त्या ठिकाणी अभिप्रेत आहे. मित्रो, संघटना किंवा ऑर्गनायझेशन या शब्दाची व्याप्ती त्या ठिकाणी आपल्याला फार मोठी सांगता येईल. संरक्षण संघटना या संरक्षण संघटनेचा जर आपण अर्थ अभ्यासला तर आपल्याला असं लक्षात येईल की विशिष्ट उद्दिष्ट पूर्तीसाठी सैनिकांनी एकत्र येऊन काम करण्याची ती एक यंत्रणा आहे, तिला संरक्षण संघटना असं म्हणतात. मग या संरक्षण संघटनेची तत्व प्रशासनाने किंवा व्यवस्थापनाने त्या ठिकाणी आपल्या संरक्षण दलांना घालून दिलेली आहेत. एकूण आठ तत्व ही संरक्षण संघटनेची त्या ठिकाणी घालून दिलेली आहेत. त्यापैकी पहिलं तत्व आहे उद्दिष्ट, दुसरं आहे सहकार्य, तिसरं आहे लवचिकपणा, चौथं आहे समतोलपणा, पाचवं आहे काटकसर, सहावं आहे अचूकता, सातवं आहे प्रयत्नांची एकता आणि शेवटचं आठवं तत्व आहे विकेंद्रीकरण. अशा प्रकारची आठ तत्व ही संरक्षण संघटनेची त्या ठिकाणी सांगता येतील. या आठ तत्वांपैकी काटकसर अर्थात Economy किंवा ज्याला दुसरा शब्द आहे बळाचा हिशेबी वापर, या तत्वाचा आपण त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मित्रो, संरक्षण संघटनेच्या दीर्घकालीन अस्तित्वासाठी, स्वावलंबनासाठी आणि संरक्षण संघटनेच्या प्रगतीसाठी काटकसर हे अत्यंत आवश्यक अशी बाब आहे.
काटकसर मग ती पैशांची असेल किंवा मानवी बळाची असेल किंवा मानवी शक्तीची असेल किंवा साहित्य सामुग्रीची असेल, ती अत्यंत संरक्षण संघटनेसाठी आवश्यक असते. कारण संरक्षण व सुरक्षा कार्यवाहीमध्ये बळाच्या हिशेबी वापराला त्या ठिकाणी महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामागचा हेतू त्या ठिकाणी स्पष्ट आपल्याला निदर्शनास येतो की ज्या पैशांप्रमाणे जर बळाचा हिशेबी वापर त्या ठिकाणी प्रत्येक सैनिकाने जसा आपण पैशाचा वापर अत्यंत काटकसरीने करतो तसं युद्धामध्ये रणांगणामध्ये सैनिकांनी बळाचा वापर किंवा अधिकाऱ्यांनी बळाचा वापर काटकसरीने केला तर तो आपल्या सैन्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. म्हणजे ज्या आघाडीवरती जेवढ्या सैन्याची शक्तीचा त्या ठिकाणी आवश्यकता असते तेवढंच बळ किंवा तेवढी शक्ती त्या ठिकाणी उपयोगात आणून बाकीच्या शक्तीचा किंवा बाकीच्या सैनिकांना त्या ठिकाणी राखीव ठेवलं पाहिजे. ती राखीव जर आपण ठेवली तर ती राखीव सेना आपल्याला दुसऱ्या कामामध्ये त्या ठिकाणी वापर वापरता येऊ शकते. म्हणजेच आपल्या उद्दिष्ट पूर्ततेसाठी आघाडीवरील निर्णायक ठिकाणं कोणती त्याआधी आपण त्या ठिकाणी निश्चित करणं आवश्यक असतं. मग ते निश्चित केल्यानंतर काटकसरीमध्ये निरनिराळ्या बाबींचा त्या ठिकाणी विचार होणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. मग त्यामध्ये सैन्य तुकड्यांची संख्या कमी करणं असेल किंवा त्या सैन्य तुकड्यांच्या सहाय्याने शक्तीचा अधिकाधिक उपयोग करणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी समाविष्ट होतं. त्यानंतर बिघडलेली वाहनं असतील किंवा ज्यांना आपण म्हणतो नादुरुस्त वाहनं, रणगाडे असतील, तोफा असतील, विमान असतील, या सगळ्यांची तात्काळ दुरुस्ती करून त्यांना पुन्हा आघाडीवरती किंवा रणांगणामध्ये उपयोगात आणणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. अत्यावश्यक त्या ठिकाणी गरजाला फाटा देऊन संरक्षण कार्य हे अविरतपणे सुरू ठेवणं अत्यंत जरुरीचं किंवा महत्वाचं असतं. मित्रो, संरक्षण आणि सुरक्षेच्या कार्यवाहीमध्ये होणाऱ्या आक्रमक हल्ल्यात मोठ्या प्रमाणे हे मोठ्या प्रमाणात हे नुकसान नेहमी होत असतं, ज्या युद्ध कार्यवाहीतील खर्च भरून न निघणारा असतो. म्हणून युद्धासाठी कितीही साधन संपत्ती पैसा असला तरी तो त्या ठिकाणी कमी पडतो. या सर्वांचा विचार होऊन असलेल्या साधन संपत्तीमध्ये काटकसरीचं धोरण अवलंबणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. काटकसरीच्या धोरणामुळे संघटनेची कार्यवाही सुद्धा योग्य दिशेने आणि यशस्वीपणे त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून काटकसर हे तत्व अतिशय महत्वपूर्ण संरक्षण संघटनेच्या संदर्भात त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि म्हणून नेहमी त्या ठिकाणी सैनिकांना सांगितलं जातं की आपण कमीत कमी साधन संपत्तीचा वापर हा त्या ठिकाणी केला पाहिजे, कारण ती साधन संपत्ती राष्ट्राची संपत्ती असते. त्या राष्ट्राच्या संपत्तीचा वापर करताना आपण काटकसरीने ती सगळी साधन सामुग्री ही आघाडीवरती वापरली पाहिजे. अशा प्रकारची शिकवण सैनिकांनाही त्या ठिकाणी दिलेली असते. म्हणून संरक्षण संघटनेचं काटकसर हे तत्व अतिशय महत्वपूर्ण त्या ठिकाणी मानलं जातं. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.